शिर्डीतील मंदिरात बैलपोळा उत्साहात, साईचरणी भाविकाकडून सोन्याचे कडे अर्पण. राज्यभरात आज बैलपोळा सणाचा उत्साह बघायला मिळत असून शिर्डीतील साई मंदिरात पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा केला जातोय. श्री साईबाबांच्या समाधीवर बैलाच्या मूर्ती ठेवण्यात आल्या असून गोड नैवेद्य दाखवून आरती करण्यात आली. साईबाबांच्या मूर्तीसमोर असलेली बैलांची जोडी दिमाखदार आणि आकर्षक आहे. शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना समाधीवर सर्जाराजाचं दर्शन होत आहे आणि यामुळे बैलपोळा सणासह बाबांच्या दर्शनाचा दुग्ध शर्करा योग भाविकांना लाभला आहे. साईचरणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांपैकी आज कर्नाटक येथून आलेल्या साईभक्त व्यंकप्पा घोडके यांनी 56 ग्राम वजनाचे सोन्याचे कडे साईचरणी अर्पण केले. अतिशय सुंदर कलाकृती असणाऱ्या या सुवर्ण कड्याची किंमत जवळपास 5 लाख रुपये एवढी असून आपण साईबाबांचे मोठे भक्त आहोत याची सदैव कृपा आपल्यावर आहे असं घोडके यांनी म्हटलंय. व्यंकप्पा घोडके यांनी साई समाधीचे दर्शन घेत हे सोन्याचे कडे अर्पण केले. त्यानंतर साईबाबा संस्थानकडून देणगीदार साई भक्तांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान साईबाबांच्या पायात हे सोन्याचे कडे घालण्यात आल्याचं यावेळेस दिसून आलं. शिर्डी साईंच्या दर्शनासाठी येणारे भाविक मनोभावे साईचरणी दान अर्पण करतात. Bureau report, SBN Marathi, Shirdi.